सर्वांना कल्पना आहे की काल राहुलजी गांधी यांनी हरियाणामध्ये कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली निवडणूक आयोगाने मत खोर केली याच्या बाबतीत सविस्तर प्रेझेंटेशन आपल्याला तशाच प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रमध्ये माझ्या मतदारसंघामध्ये माझ्या काटोल मतदारसंघामध्ये आम्ही गेल्या तीन महिन्यापासून जवळजवळ साठ लोकांची एक टीम लावली होती आणि त्या टीमनी संपूर्ण मतदार यादीचा संपूर्ण अभ्यास केला संपूर्ण कागदपत्र जमा केले आणि त्यामध्ये असं आढळलं आहे की काटोल मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पस्तीस हजार पाचशे पस्तीस मताची मतदुरी झाली पस्तीस हजार पाचशे पस्तीस मताची मतुरी काटोर विधानसभेत झाली त्याच्यामुळे अनेक ठिकाणी जे सध्या आमदार आहेत त्यांचे भाऊ त्यांचे भाऊ दिलीप बाबुलाल ठाकूर यांचं जर आपण नाव पाहिलं तर एका ठिकाणी दिलीप ठाकूर आहे दुसऱ्या ठिकाणी दिलीप सिंग ठाकूर आहे म्हणजे दोन्ही ठिकाणी त्यांचे नाव इकडे मतदान करा आणि इकडे मतदान करा त्याचप्रमाणे आमदाराचे दुसरे भाऊ जे आहे मुन्ना ठाकूर त्यांचं सुद्धा एका ठिकाणी मुन्ना ठाकूर आहे आणि दुसऱ्या ठिकाणी मुन्नासिंग ठाकूर आहे अशा पद्धतीनं डबल मतदान मोठ्या प्रमाणात आमच्या मतदारसंघामध्ये झालं त्याचबरोबर झिरो नंबरचे घर याचे मोठ्या प्रमाणात याद्याच्या याद्या त्या निमित्तानं झिरो नंबरच्या घराच्या त्या निमित्तानं आहे कोणतंही घर क्रमांक नाही याच्यामध्ये झिरो नंबरचे घर आहे कोणतंही घर क्रमांक याच्यामध्ये नाही त्याचबरोबर मुलाचा अण्णाव एक आणि वडिलांचं आणव एक अशा पद्धतीनं सुद्धा निमित्तानं नावं त्या ठिकाणी आलेली आहेत आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे मध्य प्रदेशमधनं सुद्धा मतदान झालं आहे आमच्या मतदारसंघामध्ये मध्य प्रदेशमधनं जेवढे लागून जेवढा जो, लागून एरिया आहे त्या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदान झालं आहे आमच्या मतदारसंघात सुद्धा मोठ्या प्रमाणात मतदान झालं एक पुरावा तुम्हाला दाखवायचा राहिला तर लांघा लांघा येथे ज्या सरपंच मॅडम आहे लांगा म्हणजे मध्य प्रदेश लांगा इथे सरपंच मॅडम ज्या मध्य प्रदेशमध्ये लागा इथे वनिता पराटकर या वनिता पराटकर या मध्य प्रदेशमध्ये लांगा गावच्या सरपंच आहेत त्यांचे पती हे गणपती पराटकर हे उपसरपंच आहेत मध्य प्रदेशमध्ये त्यांनी या ठिकाणी येऊन आपल्याकडे मतदान केलं आपल्याकडून मतदान केलं हे सरपंचा लांगा सरपंच असला तर दाखला आणि त्याचबरोबर व्होटिंग कार्ड आपल्याकडचं महाराष्ट्राचं व्होटिंग कार्ड हे महाराष्ट्राचं व्होटिंग कार्ड अशा पद्धतीनं मध्य प्रदेशचे या ठिकाणी लोक आणून त्यांनी त्यांना मतदान केलं अशा पद्धतीनं माझ्या मतदारसंघामध्ये पस्तीस हजार पाचशे पस्तीस हे मतजोरी त्यांनी करण्यात आली त्याचबरोबर अनेक आमचे जे लोक त्यांचे नाव वगळण्यात आले तुमच्या माहितीसाठी सांगतो की आमच्या कुंढाळी कुंढाळी आता नगरपंचायतच्या निवडणूक आहे तिथे आमचे संभाव्य उमेदवार जे नगराध्यक्षाचे होते संजय राऊत यांचं नाव कुंढाळीमधन वगळलं त्यांचं नावच नाही मिळते आम्ही त्यांना उभं करणार होतो नगराध्यक्ष त्यांचं नाव वगळलं आम्ही त्याची रिसर तक्रार केली तक्रार केल्यानंतर कलेक्टरने आदेश पारित केला आणि कलेक्टरनी त्याच्यामध्ये म्हटलं आहे की संजय राऊत श्री संजय राऊत कुंढाळी यांचं नाव हेतू पुरस्कर हेतू पुरस्कर आलेला आहे त्यांनी आपलं नाव कुंडाळीमधनं कमी करण्यासाठी कुठेही अर्ज केला नाही आणि अशा पद्धतीने आज त्यांचं नाव तिथे नसल्यामुळे ते आज कुंडाईच्या नगर नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये उभं राहू शकत नाही त्याच्यामुळे अशा पद्धतीनं आपल्या विरोधकांचे नाव कमी करायचे आमच्या मतदारसंघात अनेक आमच्या कार्यकर्त्याचे नाव कमी केले अशा पद्धतीनं जवळजवळ हा कलेक्टरचा आदेश जो आहे हा कलेक्टरचा आदेश मी इथे लावलेला आहे अशा पद्धतीनं अनेक प्रकारे पस्तीस हजार पाचशे पस्तीस मतं मत काटोल मतदारसंघामध्ये याची मतं चोरी करण्यात आलेली आहे अशाच प्रकारचे प्रकार अनेक मतदारसंघामध्ये हळूहळू आता जे जे मतदारसंघाचे लोक त्या निमित्तानं आपले योग्य ती तपासणी करतील ते प त्या पद्धतीनंतर संपूर्ण आकडेवारी पुढे येईल तीन महिने लागले आम्हाला साठ लोकांना साठ लोकांनी तीन महिने याचा अभ्यास करून त्यानिमित्तानं अशा पद्धतीने काम केलं एक कोंढाळीचे के भारतीय जनता पार्टीचे नेते योगेश चांबले याचं नाव आता कोंढाई नगरपंचायतचं आरक्षण काय येईल त्याबद्दल त्यांनी कोंढाईमध्ये सुद्धा नाव ठेवलं आणि आपल्याला जे आरक्षण पाहिजे ते कोंढाळीमध्ये आलं नाही तर ग्रामीणमध्ये सुद्धा आपलं नाव राहायला पाहिजे म्हणजे ग्रामीणमध्ये सुद्धा जिल्हा परिषद निवडणुकीसाठी त्यांनी आपलं नाव ठेवलं अशा पद्धतीनं अनेक ठिकाणी डबल मतदान त्यानिमित्तानं आहे विधानसभेत याचा फार मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीनं मतूर चोरी झाली अशा प्रकारची संपूर्ण परिस्थिती आहे आणि या सर्व गोष्टी आता हळूहळू प्रत्येक मतदारसंघातल्या ज्या ज्या आमदारांनी किंवा माजी आमदारांनी आपला अभ्यास करून त्या माझा आपल्या मतदार याचा अभ्यास केला की सर्व मतदारसंघातली आकडेवारी हळूहळू आता पुढे मनोळकामचा आमचा जो मोर्चा निघाला होता एक तारखेला मुंबईला त्या एक तारखेच्या मोर्चामध्ये आमची हीच मागणी होती की अशा पद्धतीनं घोटाळा आहे एका एका मतदारसंघामध्ये आता काटवून मी तुम्हाला सांगितलं पस्तीस हजार पाचशे पस्तीस अशा पद्धतीनं अनेक मतदारसंघामध्ये घोटाळ आहेत मजतोरी आहे आमचं तेच म्हणणं होतं की या सर्व बाबतीत संपूर्ण मतदार याद्याची व्यवस्थित पाहणी करून तपासणी करून ज्या जाणीवपूर्वक चुका केलेल्या आहेत निवडणुका जिंकण्यासाठी त्या पद्धतीनं हे संपूर्ण नाव चांगल्या पद्धतीने यादी स्वच्छ करावी त्या चुका संपूर्ण इलेक्शन कमिशननी काढाव्या का आणि मग निवडणुका घ्याव्या अशी आमची सर्व महाविकास आघाडीच्या पक्षांची मागणी होती पण याच्याकडे इलेक्शन कमिशननी भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली आमच्या मागण्याकडे कोणतेही लक्ष दिलं नाही सर इलाफ सर आरोप लगा अदालत जाय न्यायिक आप इलेक्शन कमिशन लिहिले उन्होंने हमको न्याय नाही द्या का अदलत कलेक्टरचा आदेश दाखल जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश दाखवला तुम्हाला तुम्हाला बाजूच्या राज्यातनं कशा पद्धतीनं बाजूच्या राज्यातल्या लोकांना हिशाऊन मतदान केलं लालनाच्या सरपंचाचे कागद दाखवले तुम्हाला अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये संघामध्ये चोरी झाली आहे याच्या बाबतीत स्वतः चंद्रशेखर बावनकुळे त्याच्या मतदारसंघामध्ये मत चोरी झाली आहे कबूल केलं तिकडे आशिष शेलार तिकडे आशिष शेलारने सुद्धा सांगितलं की डबल मतदान आहे म्हणून आता कुठच्या समाजाच्या त्या बाबतीत मी बोलत आहे मग तिकडे सुद्धा त्यांनी कबूल केलं म्हणून मतदार याच्यामध्ये अशा पद्धतीच्या घोळ करून भारतीय जनता पार्टीने विधानसभेची निवडणूक जिंकली आणि त्याच पद्धतीचा त्यांचा प्रयत्न या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा आहे आणि म्हणून परत आमची मागणी आहे की इलेक्शन कमिशन आता निवडणुका ती जाहीर केल्या आहे पण त्याचा विचार कधी करायला पाहिजे होता एवढंच आम्हाला सांगायचं चुनाव आयोग सर चुना आपला कदा शिकायत कर रहे करण्या रॅली पण चुनाव आयोग कहीं ना कहीं इन्फ्लुएंस होकर सत्ता पक्ष को सहायता करने को लेकर इस तरह की चीज़ें कर रहे हैं आपको शिकायतें कि निवड़क आयोग जो है इलेक्शन कमीशन जो है भारतीय जनता पार्टी के दबाव में उनके दबाव में आकर ये सब कार्रवाई कर रहे हैं राहुल गांधी जी ने इतने बार उनको अब कंप्लेन किया उसके प्रूफ पुरावे दिए उसके

आणि ह्या सरपंच असल्याचा दाखला त्यांचा प्रमाणपत्र या सरपंच लांगे ठेवण लांगा म्हणजे मध्य प्रदेश म्हणजे मध्य प्रदेशचे सुद्धा लोक महाराष्ट्र मध्ये आणून जेवढे काही मध्य प्रदेशच्या लागून मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी मध्य चे लोक महाराष्ट्र मध्ये आणून त्यांचं नाव नोंदून घेतलं त्यांच्याकडनं मतदान करून घेतलं कलेक्टरकडे अर्ज करू तसा संजय राऊत कुंडाळीच्या बाबतीत कलेक्टरांकडे अर्ज केला आम्ही आणि कलेक्टरकडे अर्ज केल्यानंतर त्यांनी रिट तर चौकशी करून त्यांनी स्वतः कबूल केलं कलेक्टरनी स्वतः कबूल केलं हा त्यांचा आदेश आहे संजय राऊत यांचं नाव हेतू पुरस्कार कमी करण्यात आलं संजय राऊत त्यांनी माझं नाव कमी करावं असा कुठेही अर्ज केला आणि त्यांची त्यांनी पोलिसांनी चौकशी करावी असं कलेक्टरनी म्हटलं आहे या संपूर्ण आहे हे संपूर्ण प्रकरण अतिशय गंभीर आहे आणि त्याच्यामुळे याची चौकशी करावी असं जिल्हाधिकारी नागपूर यांनी आदेश पाहिले आदे धन्यवाद